नमस्कार मंडळी, दररोज नवीन नवीन प्रयोग करते गाण्याचे, भारुडाचे, कीर्तनाचे आणि आपल्यापुढे मी सादर करते. आजचं जे गीत आहे हे भावगीत, हे भावगीत गायलेलं आहे आशा भोसले यांनी. खरं तर आशाबाईंची गाणी गाण्यास अतिशय अवघड असतात, कठीण असतात. पण कठीण आहे म्हणून आपण जर सोडून दिलं तर आपण काहीच करू शकत नाही. म्हणून आशाबाईंचंच एक गीत आपल्यापुढे मी आज सादर करण्याचा प्रयत्न करते. खूप कठीण असं गीत आहे हे, पण मी सांगते की मी फक्त प्रयत्न करते आहे. माहिती नाही ते कितपत जमेल आणि नाही जमणार ते, त्याचा जो प्रतिसाद आहे तो आपल्याकडूनच मिळेल. आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा. नाही आवडलं तर ते पण सांगितलं तर त्याचं पण स्वागत आहे, कारण चुका जो सांगतो तो नक्कीच तज्ज्ञ असतो आणि जोपर्यंत आपल्याला चुका समजत नाही तोपर्यंत आपण प्रगतीसुद्धा करू शकत नाही. तर आता आपण ऐकूयात आशाबाईंचं हे गीत. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. आ मलमली तारुण्य माझे, मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. मोकळ्या केसात माझ्या, मोकळ्या केसात माझ्या तू जीवाला गुंतवावे. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. लागुनी थंडी गुलाबी, लागुनी थंडी गुलाबी शिरशिरी यावी अशी, लागुनी थंडी गुलाबी शिरशिरी यावी अशी की राजसा राजसा माझ्यात तू अन मी तुझ्या माझी भिनावे. मलमली तारुण्य माझे तो पहाटे पांघरावे. हो मोकळ्या केसात माझ्या तू जीवाला गुंतवावे. मलमली तारुण्य माझे तो पहाटे पांघरावे. तापल्या माझ्या तनूची तार झनकारून जावी, तापल्या माझ्या तनूची तार झनकारून जावी. रेशमी रेशमी संगीत स्पर्शाचे पुन्हा तो पेटवावे. मलमली तारुण्य माझे तो पहाटे पांघरावे. हो मोकळ्या केसात माझ्या तू जीवाला गुंतवावे. मलमली तारुण्य माझे तो पहाटे पांघरावे. तुला बाहूत माझ्या रे तुला बाहूत माझ्या रूपगंधा जाग यावी रे तुला बाहूत माझ्या रूपगंधा जाग यावी. मी तुला मी तुला जागे करावे, मी तुला जागे करावे, तू मला बिलगून जावे. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. हो मोकळ्या केसात माझ्या तू जीवाला गुंतवावे. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. मोकळ्या केसात माझ्या, मोकळ्या केसात माझ्या तू जीवाला गुंतवावे. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे, तू पहाटे पांघरावे. धन्यवाद.